हेडलाईन्सचे प्रस्तुत करता आहेत रामबंधू लोणचं मसाला.
रामबंधू लोणचं मसाला आणा आणि मनपसंद स्वादिष्ट लोणचं बनवा. रामबंधू तयार लोणचं मसाला. रामबंधू, आपला टेस्ट पार्टनर.
खडकवासला धरण मे मध्येच 50% भरलं. पुणेकरांची पाणी कपात मागे घेण्याची शक्यता. लातूरमध्ये मुसळधार पाऊस, पावसाच्या पाण्यानं गल्लीत नद्यांचं रूप, तर 120 घरांमध्ये पाणी. जालना जिल्ह्याच्या 17 मंडळात अतिवृष्टी, 44.5 मिलीमीटर पावसाची नोंद, तर पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं बळीराजा चिंतेत. सोलापूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस, सीना नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ, तर पावसाचा बागायती शेतीला मोठा फटका. नंदुरबारच्या शहादा तालुक्यात पावसामुळे सर्वाधिक नुकसान. साम टीव्हीच्या बातमीची प्रशासनाकडून दखल, नुकसानीचे पंचनामे करण्यास सुरुवात. हवामान खात्याकडून मान्सूनचा नवा अंदाज, जून ते सप्टेंबर दरम्यान 106% पाऊस पडण्याची शक्यता, तर MP, Chhattisgarh, महाराष्ट्रावर जास्त परिणाम.